नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. आठ जून रोजी प्रशिक्षणासाठी जाणारी शिक्षकांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. एल जी पी टँकरनं मिनी बसला धडक दिली आणि यामध्ये हा भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये मिनी बसमधील एकोणतीस शिक्षक आणि एक चालक एकूण तीस लोक जखमी झाले. यामध्ये सोळा महिला आणि चौदा पुरुषांचा समावेश होता. ही दुर्घटना घडली, यामध्ये शिक्षक बाल बाल बचावले, कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही दुर्घटना घडली या पाठीमागं नेमकं कारण काय आणि याचा दोष कोणावरती? हे प्रशिक्षण तालुकावाईज घेण्याऐवजी जिल्ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी हे प्रशिक्षण घेतले गेल्यामुळं हा प्रवास करताना या शिक्षकांचा अपघात घडला. या प्रशिक्षणादरम्यान शिक्षकांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. शिक्षकांवरती शुल्क देखील आकारण्यात आलं. शुल्क आकारून देखील त्यांना ज्या सोयीसुविधा किंवा जो सन्मान प्राप्त व्हायला हवा होता तो देखील प्राप्त झाला नाही आणि यामुळं शिक्षक संघटनांनी आक्षेप नोंदवलेला आहे. या दुर्घटनेनंतर शिक्षक नेते श्री संभाजीराव थोरात, राज्याध्यक्ष श्री बाळासाहेब मारणे, राज्य कार्याध्यक्ष श्री संतोष कदम, जिल्हाध्यक्ष श्री अजय गराटे, जिल्हा सचिव श्री संतोष रावणंग, तालुकाध्यक्ष श्री संदीप जालगावकर, तालुका सचिव श्री सुनील चव्हाण, तालुका कार्याध्यक्ष श्री अविनाश भंडारी, तालुका कोषाध्यक्ष श्री अजय कदम, सचिन देसाई आदींनी पत्रकार परिषद घेऊन संबंधित दुर्घटना आणि शासन आणि प्रशासन यांच्याकडून करण्यात आलेला हलगर्जीपणा या संदर्भात सविस्तर माहिती दिली आणि आपली भूमिका स्पष्ट केली.
सर्वांना नमस्कार. अ, राज्यातील प्राथमिक शिक्षकांना सेवांतर्गत प्रशिक्षण देणं ही शासनाची नियमित बाब आहे. वास्तविक पाहता हे सेवांतर्गत प्रशिक्षण सुट्टीच्या कालावधीत न घेता नियमित शैक्षणिक कालावधीमध्ये इथून पाठीमागे आयोजित केलं जात होतं. यावेळेला प्रशिक्षण अ, वरिष्ठ वेतन श्रेणी बारा वर्षानंतरची वरिष्ठ वेतन श्रेणी आणि चोवीस वर्षानंतरची निवड श्रेणी शिक्षकांना मिळण्यासाठी प्रशिक्षण आयोजित केलं होतं. दोन जून ते अकरा जून या कालावधीमध्ये राज्यभरामध्ये प्रशिक्षण आयोजित केलं होतं. वास्तविक पाहता हे प्रशिक्षण एस सी आर टी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरती जी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था आहे डाएट, त्या डाएटच्या नियंत्रणाखाली हे प्रशिक्षण राज्यभरामध्ये आयोजित केलं होतं. सुरुवातीपासूनच हे प्रशिक्षण वादग्रस्त ठरलं होतं. वास्तविक पाहता सेवांतर्गत प्रशिक्षण ही राज्य शासनाची बाब आहे, शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करणं. यावेळेला दोन हजार रुपये शुल्क शिक्षकांकडून या प्रशिक्षणासाठी घेतलं गेलं आणि हे प्रशिक्षणासाठी हे शुल्क जरी घेतलं तरी शिक्षकांनी कुठलाही या बाबतीमध्ये नकार नोंदवला नाही. वास्तविक आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा अशी होती की सध्या आपण C B S E pattern राज्य शासनाने अंगीकारायचं ठरवलेलं आहे, या दृष्टीने नव्या वर्षामध्ये या शैक्षणिक बदलाला सामोरे जात असताना राज्यातल्या शिक्षकांना या प्रशिक्षणाच्या माध्यमातून काहीतरी प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल. पण आमच्या पदरी निराशा आली. राज्यभरातल्या सगळ्या शिक्षकांनी प्रचंड नापसंती दर्शवण्याचं काम की दोन हजार रुपये प्रशिक्षण शुल्क भरल्यानंतर ज्या दरवर्षी जी प्रशिक्षणं होतात त्या प्रशिक्षणाचा सगळा खर्च राज्य शासन उचलत असतं. तिथं त्यांच्या अल्पोपहार, चहापान, भोजनाची देखील व्यवस्था केली जात होती. इथं सशुल्क प्रशिक्षण असताना शिक्षकांनी दोन हजार रुपये शुल्क भरलेलं असताना राज्यभरामध्ये कोणत्याही प्रशिक्षण केंद्रावरती साध्या चहा पाण्याची देखील व्यवस्था केली गेली नाही. आणि सगळ्यात सुरुवातीला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ या प्रातिनिधिक संघटनेला राज्यभरातून शिक्षकांनी ज्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत त्या तीव्र यासाठी आहेत की या शिक्षकांना अतिशय अपमानास्पद रीतीने हे प्रशिक्षण दिलं गेलं. शिक्षकांना साधा चहापान, त्यांचा स्वागत, आदर सत्कार ह्या तर गोष्टी दूरच राहिल्या, पण पहिल्यांदा अपमानास्पद जे आम्ही जो शब्दप्रयोग करतोय तो यासाठी की एस सी आर टीच्या माध्यमातून डाएटच्या संनियंत्रणाखाली प्रशिक्षण आयोजित केलं होतं. ह्या प्रशिक्षणाची वास्तविक आता ऑनलाईन प्रशिक्षण घ्या अशी आमची मागणी होती, पण हे प्रशिक्षण ऑनलाईन घेतलं गेलं नाही, प्रशिक्षण ऑफलाईन घेतलं, पण त्या प्रशिक्षणामधल्या ज्या उपस्थिती ज्या होत्या त्या मात्र उपस्थिती साधारणतः दिवसातून एका वेळेला असते किंवा सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला उपस्थिती घेणं अपेक्षित होतं. आमची ऑनलाईन ट्रेनिंग घेण्याची मागणी शासनाने मान्य केली नाही, पण उपस्थिती मात्र आमची ऑनलाईन दर आणि तीही दिवसातून सहा वेळा उपस्थिती नोंदवली गेली. सुरुवातीला एकदा आणि दर तासिकेनंतर पाच तासिकानंतर पाच वेळा, दिवसातून सहा वेळा उपस्थिती नोंदवण्याचा प्रकार एवढा राज्यभर गोंधळ उडाला की त्या ठराविक वेळेमध्ये ते उपस्थिती पत्रक वरती सह्या घेणं, पुन्हा ते अपलोड करणं, याच्यामध्ये प्रचंड विस्कळीतपणा आला. आणखी म्हणजे शिक्षकांच्या वरतीच नाही तर ते संनियंत्रण करणाऱ्या किंवा त्या व्याख्यात्यावरती, त्या एकंदरीत त्या पर्यवेक्षकांच्या वरती आणि केंद्र समन्वयकांच्या वरती, त्या संपूर्ण पर्यवेक्षक यंत्रणेवर देखील प्रशासनाचा विश्वास नव्हता की काय, अशी धारणा राज्यातल्या शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण झाली. त्यानंतर आणखी एक अजब प्रकार निर्माण झाला. वास्तविक पाहता शिक्षक प्रशिक्षित झाल्यानंतर साधारणतः शेवटच्या दिवशी एखादी मूल्यमापन परीक्षा घेणं इथपर्यंत योग्य होतं, पण दर तासिकेला आमच्या मूल्यमापनाच्या परीक्षा घेतल्या गेल्या आणि त्या परीक्षा ऑनलाईन परीक्षांचा आग्रह ठेवला गेला आणि सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण हे ऑनलाईन परीक्षेच्या दर तासिकेला घेण्याची सगळी यंत्रणा राज्यभरामध्ये विस्कळीत झालेली होती. जर ऑनलाईन उपस्थिती, ऑनलाईन परीक्षा असेल तर मग प्रशिक्षण ऑनलाईन का का नाही घेतलं? आणि हे सगळं होत असताना रत्नागिरीमध्ये तर अजबच प्रकार घडला. वास्तविक पाहता लोकांच्या येण्या जाण्याच्या सोयीच्या दृष्टीने किंवा लोक शिक्षक वेळेत प्रशिक्षण केंद्रावरती पोहोचावेत या दृष्टीनं साधारणतः तालुका स्तरावरती ही प्रशिक्षणं आयोजित केली जावीत अशी आतापर्यंतची प्रचलित पद्धत आहे. पण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वास्तविक पाहता आमच्या जिल्हा शाखेने विनंती केली होती की अन्य जिल्ह्यांप्रमाणे रत्नागिरीमध्ये देखील हा डोंगराळ भाग आहे, तालुका स्तरावरती प्रशिक्षण आयोजित करा, किमान जिल्ह्यात दोन तीन ठिकाणी तरी प्रशिक्षणाचे केंद्र निर्माण करा, जेणेकरून लोकांना वाहतुकीच्या दृष्टीने किंवा येण्या जाण्याच्या दृष्टीने थोडं सोयीस्कर होईल. पण या बाबतीमध्ये डाएट या संस्थेनं आणि स सक्षम त्यांच्या यंत्रणेने या बाबतीत कोणताही प्रतिसाद आमच्या जिल्हा शाखेला दिला नाही आणि त्यातून निवळी या ठिकाणी हा सगळा जो दुर्दैवी अपघात घडला, हा अपघाताचं तसं पाहिलं तर तुम्ही सगळ्यांनी त्याची व्याप्ती कव्हर केलेली आहे. एक सुदैव किंवा या मातीचा किंवा या शिक्षकांची पुण्य म्हणून त्या वायुगळतीतून हे शिक्षक त्यांना दुखापती झाल्या, ते आजही उपचार घेत आहेत, काही जण गंभीर देखील आहेत, पण कुणाच्या जीवावरती बेतलं नाही. हे सगळं या मातीचं आणि या शिक्षकांच्या पुण्याई असं आम्ही म्हणेन. पण हा जो दुर्दैवी प्रकार जो घडलेला आहे या अपमानास्पद वागणुकीचा आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामधल्या जो काही प्रशिक्षण एकाच ठिकाणी घेण्याचा जो अट्टहास आहे आणि शिक्षकांच्या मनामध्ये जी धास्ती निर्माण केली गेली, एखादा जर काही इमर्जन्सी कारण, वैयक्तिक कारण असतो त्या प्रशिक्षणामध्ये एखादा जर थोडासा लेट झाला, काही त्यांच्या कौटुंबिक कारणास्तव किंवा घरगुती कारणास्तव, तर त्याचा जो काही ताशीचा जो सिलेबस असेल त्याची पूर्तता तो त्यांनी जर करून दिली तर त्याला प्रशिक्षणाला पुढे कंटिन्यू केलं पाहिजे. ही साधी एक मानवतेवादी भूमिका आहे. पण जर त्याच्या अटेंडन्सला त्या पाच मिनिटं त्याला जर उशीर झाला तर त्यांना प्रशिक्षणामधून रद्द केलं गेलं, त्यांना बाहेर काढलं गेलं. म्हणजे नंतर पुढच्या उपस्थिती पत्रकात त्यांची नावं येत नव्हती आणि आता त्यांना प्रशिक्षण केंद्रावरती उपस्थित राहून देखील राज्यभरामध्ये त्यांना सांगितलं की तुम्ही आता पुढच्या वेळी तुम्हाला परत प्रशिक्षण घ्यावं लागेल. म्हणजे इतक्या जर लष्करी शिस्तीमध्ये हे प्रशिक्षण दिलं गेलं. बरं, हे प्रशिक्षण लष्करी शिस्तीमध्ये आमचा एक असा एक विनंती आहे प्रशासनाला की तुम्ही ज्या लष्करी शिस्तीमध्ये प-, प्रशिक्षण एवढ्या कठोर वातावरणामध्ये दिलं, तर हे प्रशिक्षण ज्या निवड श्रेणीसाठी तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे, वास्तविक पाहता राज्यभरामधले बहुतांश नव्वद टक्केहून अधिक जिल्हा परिषदांमध्ये शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ आज देखील दिला जात नाही. निवड श्रेणीचा शासन निर्णय कागदोपत्रावरती आहे. हजारो शिक्षक सेवानिवृत्त झाले तर त्यांना निवड श्रेणीचा लाभ मिळाला नाही. बहुतांश जिल्हा परिषदामध्ये जे कार्यरत शिक्षक आहेत त्याच्यामध्ये एकही शिक्षक निवड श्रेणी पात्र नाही. मग आमचा प्रशासनाला एक अशी विनंती आहे की ज्या शिस्तीमध्ये तुम्ही एवढ्या कठोर वातावरणामध्ये जर निवड श्रेणीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तर तेवढ्या शिस्तीमध्ये पुढच्या महिनाभरामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये विहित ज्यांनी सेवा पूर्ण केलेली आहेत, जे निवड श्रेणीला पात्र आहेत, त्यांना तुम्ही निवड श्रेणी सुरू करणार आहात का? आणि या सगळ्यांच्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना या प्रशिक्षणामधून अत्यंत नकारात्मक संदेश राज्यभरातील शिक्षकांच्या मध्ये गेलेला आहे. आमचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं ह्या रत्नागिरीतले हा जो काही अपघात घडलेला आहे आणि एका ठिकाणी जे काही प्रशासनानं त्यांना जे, अं, सक्तीनं प्रशिक्षण घ्यायला भाग पाडलं, त्यातून हा दुर्दैवी प्रकार घडला. या दुर्दैवी प्रकाराची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये या, अं, एकाच ठिकाणी प्रशिक्षण घेण्यामध्ये जे कोणी या चौकशीमध्ये संबंधित ज्यांचा आग्रह होता त्यांच्यावरती शिक्षण विभागाने कारवाई केली पाहिजे आणि किमान इथून पुढच्या काळामध्ये तरी अधिकारी, अधिकारी वर्गाकडून राज्यातल्या शिक्षकांना सन्मानजनक वागणूक मिळावी, राज्यातील शिक्षकांच्याकडून शैक्षणिक शाळांचा गुणवत्ता किंवा दर्जा वाढावी यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी, यासाठी भविष्यकाळामध्ये शिक्षकांना सन्मानानं शिक्षकांना राज्यभरातल्या वागणूक मिळावी आणि निवड श्रेणीची तात्काळ संपूर्ण जिल्हा परिषदांना राज्यभरामधल्या जिल्हा परिषदांमध्ये स-, शिक्षकांना निवड श्रेणी मिळावी, या काही प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.
ज्या कारणासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली त्यातील बराचसा भाग आमच्या सन्माननीय अध्यक्षांनी इथं आपणा सर्वांना सांगितलेला आहे. त्याची पुनरावृत्ती मी निश्चितपणानं करू इच्छित नाही, तरी परंतु राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं ही जबाबदारी राज्याच्या एस सी आर टीवरती सोपवलेली आहे. एस सी आर टीचे प्रमुख आहेत किंवा संचालक आहेत राहुल रेखावार, त्यांच्या नियंत्रणाखाली महाराष्ट्रातली ही सगळी प्रशिक्षण आयोजित केली गेलेली आहे. इतर जिल्ह्यामध्ये वास्तविक एके ठिकाणी हे प्रशिक्षण न घेता तालुका वाईज दोन तीन तालुके एकत्रित करून हे घेतलं गेलं. या जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षण आयोजित करत असताना एस सी आर टीनं ज्या हे डाएटवरती जबाबदारी सोपवलेली आहे. त्या डाएटच्या प्राचार्यांना आमच्या सन्माननीय संतोष कदम यांनी कल्पना दिलेली होती की बाबा ही तुम्ही प्रशिक्षण किमान दोन ठिकाणी दोन चार ठिकाणी घ्या. कोकणचा विभाग म्हणजे दुर्गम विभाग आहे आणि त्यातून ही दुर्घटना घडली. गोरगरिबांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारा आमचा गुरुजी आणि आमचे अध्यक्ष म्हणले तसं या गुरुजीची पुण्य आहे, म्हणूनच हे आमचे पंचवीस तीस लोक यातून बचावले. कारण आमच्या पलटी झालेल्या गाडीपासून दोन दोनशे फुटावरतीच असलेलं घर पेटलं किंवा झाडाला आग लागली. तो प्रकार इकडे व्हायला जर झाला असता दुर्दैवानं तर ह्या सगळ्या पंचवीस तीस लोकांचा कोळसा बघायला मिळाला. एवढी मोठी ही दुर्घटना आहे. आणि यातून आमचं एकच म्हणणं आहे की या पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीची प्रशिक्षण आयोजित करताना शालेय शिक्षण विभागानं, शालेय शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण सचिव यांना सुद्धा या विषयाच्या बाबतीत आम्ही भेटतोय आणि अशा पद्धतीचा हलगर्जीपणा होऊ नये याची जबाबदारी राज्याच्या शालेय शिक्षण मंत्र्यांच्यावर, सचिवांच्यावरती आहे. मग उपविभाग जो आहे एस सी आर टी, त्याचे प्रमुख कोण, त्यांच्याकडून चूक झाली का अन्य अधिकाऱ्यांची चूक झाली, यापेक्षा कोणाच्या तरी चुकीमुळे हे घडलंय आणि त्यांना अगदी काय कठोर शासन करा, फासावर द्या असं आमचं म्हणणं नाही. एवढा एवढ्या मोठ्या मॉबला राज्यातल्या प्राथमिक शिक्षकांना हे प्रशिक्षण देत असताना मा थोडंसं मागं पुढं होणार आहे. पण मगाशी आमच्या सन्माननीय अध्यक्षांनी जे सांगितलं की ज्यांनी ह्याचे नियमावली तयार केली एस सी आर टीनं, त्या एस सी आर टीचे अधिकारी तरी चार दोन मिनिटं दोन पाच मिनिटं लेट होतात का? मी गेल्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये हे बघतोय, अधिकारी नेमकं काय करतात काय नाही ते, त्यांच्यावरती माझा आक्षेप नाही. पण तुम्ही आम्हाला ज्या पद्धतीने वागवताय त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा शासनाला एवढा मोठा पगार घेतल्यानंतर रिटर्न दिले पाहिजेत ही अपेक्षा माझ्या मते चुकीची नाही, चुकीची नाही. आणि हे माणूस घडवणारं क्षेत्र आहे. आम्ही जर गोर गरिबांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देतोय ते अधिक चांगल्या पद्धतीचं व्हावं किंवा सीबीएसई अभ्यासक्रम यंदा महाराष्ट्रभरामध्ये देण्याच्या बाबतीतलं एक क्रांतिकारी पाऊल आमच्या राज्य शासनानं उचललेलं आहे, शालेय शिक्षण विभागानं उचललेलं आहे, त्याचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. पण अशा प्रकारच्या चुका भविष्यात घडल्या नाही पाहिजे. आणि ही जी हा जो प्रकार घडलाय याला जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याला शालेय शिक्षण विभागानं शोधावं, त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करावी आणि भविष्यात अशा पद्धतीच्या चुका होऊ नये हे आमचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही ही पत्रकार परिषद बोलवली. आता हा एक अपघाताचा विषय सोडून आम्हाला अन्य विषयावर, विषय खूप आहे, अन्य विषयावर आम्हाला बोलायचं नाही. तेव्हा रत्नागिरीतल्या इथं उपस्थित राहिलेल्या म्हणजे प्रिंट मीडियाचे पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, तुम्ही सर्वांनी उपस्थिती दाखवली. आमच्या जिल्ह्याच्या संघटनेनं तुमचं आभार मानलं तरी परंतु राज्याच्या संघटनेच्या वतीनं सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. सर्वसामान्य गुरुजीला आधार देण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचं म्हणणं ऐकून घेण्याच्या दृष्टिकोनातून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या या मीडियानं इथं हे जे आमच्या बाबतीत सौजन्य दाखवलं त्याबद्दल तुमचे आभार मानायला माझ्याकडे शब्द सुद्धा नाही. आता आमच्या माफक अपेक्षा आहेत तरी परंतु तुम्ही सर्व स्तरामध्ये वा वावरणारे पत्रकार आहात, तेव्हा तुम्हाला विनंती आहे की या बाबतीत तुम्हाला आम्हाला काही विचारायचं असलं तर जरूर विचारा.
हा विशेषतः ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या जी काही व्यवस्था आहे शिक्षणाची, हा उद्ध्वस्त करणारा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये गेले वर्षभर आम्ही जिल्हा स्तरावरती, राज्य स्तरावरती खूप मोठी आंदोलनं केलेली आहेत. असंख्य नियोज निवेदनं मुख्यमंत्री महोदयांपासून ते अगदी विधानसभा, विधान परिषद प्रतिनिधींच्या पर्यंत पोहोचवलेले आहेत. अगदी हाऊसमध्ये सुद्धा अनेक सन्माननीय सदस्यांनी हा विषय उचललेला आहे. पण तरी देखील शासनाने हे या संबंध या संबंधामध्ये हा जी आर मागं घेतलेला नाही. आता उलट ह्या वर्षीच्या बदल्यांच्या मध्ये समायोजनाचा हा जो जी आर आहे पंधरा मार्च चोवीस तासांची मान्यतेचा, त्याची अंमलबजावणी सक्तीनं आणि घाईगडबडीनं करण्यात चालवलेला आहे. शाळा सुरू होण्याची वेळ आहे, अजूनही कोणाला कोण कुठल्या शाळेवर आहे अजून कोणालाही कल्पना नाही. एवढा सगळा प्रचंड गोंधळ आहे. शाळा सुरू होण्याचा आता एक चार दिवस बाकी आहेत आणि अशा अवस्थेमध्ये ना शिक्षकांना कुठली शाळा मिळणार माहीत. आणि याच्यावर सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे विशेषतः वाडी वस्तीवर जे मोठे वर्ग आहेत, सहावी सातवी आठवीचे वर्ग, कमी पटाची तर लहान वस्ती असल्यामुळे पटसंख्या कमी असते. तर जे काही आर टी ॲक्टमध्ये जो शासनाचा कायदा आहे, बालकांच्या मूलभूत शिक्षणाचा जो अधिकार आहे दोन हजार नऊचा, त्या कायद्यामध्ये या मोठ्या वर्गाला प्रत्येक वर्गाला एक शिक्षक हे घटनेनं दिलेलं संरक्षण आहे, त्याला छेद देऊन जवळपास राज्यभरामध्ये दहा हजारहून अधिक, मी कमी संख्या सांगतो, दहा हजारापेक्षा अधिक इतक्या संख्येने ही पदं कमी होत आहेत आणि ह्या बंद झालेल्या शाळा उद्या कधीही उभ्या राहणार नाहीत. यासाठी आम्ही संवैधानिक मार्गाने अर्ज विनंत्या, मोर्चे, आंदोलन आमच्या तर करून झाले आणि आता अखेरचा उपाय म्हणून आम्ही ह्या आठवडाभरामध्ये या संच मान्यतेच्या विरोधामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये या याचिकेच्या विरोधामध्ये आम्ही अतिशय ठोस पुरावे गोळा करून आम्ही याचिका या ठिकाणी दाखल करत आहोत. आणि हा कसा आर टी ॲक्टच्या विरोधात असणारा हा जी आर रद्द करण्यासाठी आता आम्ही न्यायालयात धाव घेतलेली आहे.